अयोध्येतील श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं बदलापूर शहर देखील सर्वत्र रोषणाईनं झगमगताना दिसलं. लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आनंदानं आपापल्या परीनं हा जल्लोष साजरा करत होते. यामध्ये माजी नगरसेवक किरण भोईर हे कसे मागे राहतील बरं? प्रत्येक कार्यक्रम हिरिहिरीने राबविणारे किरण भोईर यांनी या सोहळ्याचं औचित्य साधत पूर्ण दिवस विविध उपक्रमांचं आयोजन केलं होतं. बावीस जानेवारी रोजी अयोध्येत राम प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. याचंच औचित्य साधत माजी नगरसेवक किरण भोईर यांनी सायंकाळी सहा वाजता बदलापूर पश्चिमेस असणाऱ्या साईकृपा हॉस्पिटल समोरील चौकात फटाक्यांची आतषबाजी केली होती. या दरम्यान आमदार किसन कथोरे यांची देखील उपस्थिती होती. यावेळी लेझीम पथकानं सर्वांना आपल्या कलेनं आकर्षित केलं. तसेच उपस्थित असणाऱ्या सर्वांना यावेळी मिठाईचं वाटप देखील करण्यात आलं. रंजन सोसायटीमधील गणपती मंदिर आणि राम मंदिर येथे दीपोत्सवाचा कार्यक्रमही संपन्न झाला. ही दोन्ही मंदिरं दिव्यांच्या रोषणाईनं लखलखत होती. गांधीनगर येथील बस डेपोजवळ संध्याकाळी चार वाजता प्रभू रामाचं भजन देखील आयोजित करण्यात आलं होतं. या भजनाला रसिक प्रेक्षकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.